जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आपण काल गुणाकाराचा व्हिडिओ अपलोड केला होता. आज आपण त्याचा दुसरा पार्ट अपलोड करतोय किंवा दुसरा व्हिडिओ आपण त्याचा आज बघणार आहोत. आपण काल काय केलं, आपण दोन संख्येचे गुणाकार केले. जसं की वरती दोन संख्या असतील किंवा खाली दोन संख्या असल्या तर कोण्या पद्धतीने किंवा किती सोप्या पद्धतीने गुणाकार करता येईल ते आपण काल शिकलो होतो. त्याच्यानंतर वरती तीन संख्या असेल आणि खाली दोन संख्या असतील तर मग कशा पद्धतीने गुणाकार करायचा याच्या सुद्धा स्टेप मी तुम्हाला काल शिकवले होत्या. आज आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहे की वरती सुद्धा तीन संख्या आहे आणि खाली सुद्धा तीन संख्या आहे. अशा रीतीने जर का तीन संख्येचा गुणाकार आपल्याला करायचा असेल तर ते गुणाकार करत असताना कोणत्या पद्धतीच्या स्टेप वापरल्या जातील. तर आपण काल जे व्हिडिओ बघितले होते त्याच्यामध्ये मी तुम्हाला दोन उदाहरणं परत सांगतोय. कोणते, तर दोन संख्येचे आणि वरती तीन संख्या आणि खाली दोन संख्या असताना कसा गुणाकार करायचा ते आपण एकदा परत पाहू. आणि समोरच्या व्हिडिओला म्हणजे समोरच्या उदाहरणाला तीन अंकी गुणाकारांना आपण काय करणार आहे, सुरुवात करणार आहोत. लक्ष द्या इकडं, एकदम सोप्या पद्धतीने काल आपण पाहिलं होतं. ज्या वेळेस काय केलं होतं आपण, समजा वरती दोन संख्या आहे, समजा मी इथं घेतले 6, इथं घेतले 8 आणि खाली परत दोन संख्या घेतल्या, इथं घेतले 3, इथं घेतले 4. म्हणजेच काय, तर 68 गुणिला 34 या संख्येचा आपल्याला गुणाकार करायचा आहे आणि उत्तर जागेवर आणायचं आहे. मग अशा वेळेस आपण काय केलं तर बघा, तर आपण काय केलं, आपण सगळ्यात पहिले एकक स्थानच्या संख्येचा गुणाकार करून घेतला. 4 8 32, 32 घेतले 2, 8 8 3. ठीक आहे. नंतर काय करणार आपण, क्रॉस गुणाकार करणार आणि क्रॉस गुणाकार करून त्याची काय करणार आहे आपण, बेरीज. मग करा 4 सक 24 आणि 8 त्रिक सुद्धा 24, 24 आणि 24 48, 48 आणि 8 3 आपल्याजवळ, 48 आणि 3 होतात 51, 51 घेणार आपण एक, हातचा घेणार परत 5. आणि शेवटची आणि तिसरी स्टेप म्हणजे कोणती, जसं एकक स्थानच्या संख्येचा आपण गुणाकार केला होता तसंच आपल्याला दशक स्थानच्या संख्येचा गुणाकार करायचा आहे. साइन त्रिक 18, 18 आणि आपल्याजवळ होते हातचे 5, मग 18 आणि 5 किती होत आहेत, तर 18 आणि 5 होत आहेत 23. अशा पद्धतीनं 2312 त्याचं काय येणार आहे, उत्तर येणार आहे. हे उदाहरण काल आपण शिकलो होतो. त्याच्यानंतर आपण दुसरं उदाहरण पाहिलं होतं की वरती समजा तीन संख्या, इथं 5 घेतली, इथं 6 घेतली, इथं 8 घेतले, गुणीला इथं घेतले खाली दोन संख्या, ठीक आहे, इथं घेतले 3 आणि इथं घेतले 7 आणि या संख्येचा आपल्याला गुणाकार करायचा आहे. मग इथं कोणत्या पद्धतीच्या स्टेप वापरल्या होत्या आपण, तर ह्या स्टेप इथं पण वापरल्या होत्या, फक्त एक स्टेप वाढली होती, इथं 3 स्टेप मध्ये गुणाकार केला, इथं 4 स्टेप होतात. कशा बघा, लक्ष द्या इकडं. सुरुवातीच्या त्या तीन ज्या स्टेप आहेत त्या जशाच्या तशाच राहतात. जसे की पहिले सुरुवातीला एका स्थानच्या संख्येचा गुणाकार करा, 7 8 56, 56 6, हातचे किती घेणार आपण, 5. नंतर काय करणार आपण, आपण करणार क्रॉस गुणाकार आणि त्याची करणार बेरीज. ठीक आहे, जसं की साइन 7 42 आणि 8 त्रिक 24. आता 42 आणि 24 ची काय करणार, बेरीज. मग 42 आणि 24 ची बेरीज करा, तर 42 मधले 40 घ्या, 24 मधले 20 घ्या, 40 आणि 20 होतात 60. आता 60 मध्ये 2 टाकले, 42 मधले झाले 62 आणि 24 मधले 4 टाकले झाले 66. 66 आणि 8 होते आपल्याजवळ 5 झाले 71. 71 ची घेणार आपण 1, हातचे घेणार 7.
ठीक आहे, आता कोणती स्टेप वाढते बघा. आता एकक स्थानच्या संख्येचा गुणाकार आपण करणार डायरेक्ट शतक स्थानच्या संख्येसोबत, 7 5 35, आणि दशक स्थानच्या संख्येचा गुणाकार दशक स्थानच्या संख्येसोबत, साईन त्रिक 18, 35 आणि 18, तर 35 आणि 10 होतात 45, 45 मध्ये 8 टाका 53, 53 आणि 8 होते आपल्याजवळ 7, 53 आणि 7 किती होणार 60, 60शी आपण घेणार 0, हातचे परत घेणार 6. आणि आता उरलेल्या दोन संख्येचा गुणाकार, जसं की 3 आणि 5चाच गुणाकार करायचा राहिलाय म्हणून या दोघांचा गुणाकार करून घ्या. 3 5 15, 15 आणि 6 किती होतात 21, 21,016 हा गुणाकार येणार आहे कोणाचा, 568 गुणिला 37 या दोन संख्येचा. ठीक आहे, अशा रीतीने आपण काल दोन अंकी संख्या आणि वरती 3 अंक असेल खाली 2 अंक असतील तर गुणाकार बघितला होता. आज आपल्याला याच्या समोरच्या स्टेपमध्ये जायचं आहे. ठीक आहे, अजून एक गोष्ट थोडक्यात इथं सांगतो तुम्हाला. जेव्हा दोन अंकी संख्या होत्या, वरती 2 अंक आणि खाली 2 अंक, त्यावेळेस आपण काय केलंय बघा, आपण पहिले या दोघांचा गुणाकार केला, नंतर क्रॉस गुणाकार करून बेरीज केली, नंतर या दोघांचा गुणाकार केला. म्हणजे अशी कोणतीच संख्या ठेवली नाही जिचा आपसात गुणाकार झाला नसेल. इथं सुद्धा आपण तेच केलंय. ठीक आहे, इथं काय केलंय बघा, इथं ज्यावेळेस आपण गुणाकार केला पहिले एकक स्थानच्या संख्येचा केला, नंतर क्रॉस गुणाकार करून त्याची काय केली, बेरीज केली, नंतर काय केलं, आपल्याला सोडायचं कोणालाच नाही म्हणून याचा गुणाकार याच्यासोबत केला आणि या दोघांचा सुद्धा काय केला, गुणाकार केला, त्याची परत एकदा बेरीज केली आणि फक्त या दोन संख्येचा गुणाकार बाकी होता म्हणून सगळ्यात शेवटी दोन संख्येचा गुणाकार करून त्याचं उत्तर आणलं 5 त्रिक 15 आणि हातचे त्या 6 मिळवले होते 21. अशा पद्धतीने आपण प्रत्येक संख्येचा एकमेकांशी काय केलेला आहे, गुणाकार केलेला आहे. आता 3 अंकी संख्येचा ज्यावेळेस आपण गुणाकार करणार आहे त्याच्यात सुद्धा आपल्याला हेच करायचंय, फक्त व्यवस्थित समजून घ्या स्टेप टू स्टेप. ठीक आहे, बघा आता हे दोन्ही उदाहरणं मी इथून कॅन्सल करतोय आणि आपण नवीन उदाहरण बघणार आहे 3 अंकी संख्येचं. ठीक आहे, काय होतंय बघा, लक्ष द्या इकडं. समजा मी 3 संख्या वरती घेतोय, आता इथं घेतले 6, इथं घेतले 4, इथं घेतले 2, गुणीला इथं घेतले 3, इथं घेतले 5 आणि इथं घेतले अजून एखादी संख्या घेऊ आपण, इथं घेतले समजा 7. म्हणजेच काय रे, तर 642 गुणीला 357 चा गुणाकार आपल्याला करायचा आहे. बघा याचं सुद्धा उत्तर आपण इथंच आणणार आहे. उत्तर आणण्यासाठी काय करायचं, तर त्या स्टेप आहे, काय करणार, सुरुवातीला एकक स्थानच्या संख्येचा गुणाकार करणार, जसं की 7 दोन्ही किती होत आहेत 14, 14शी किती घेणार 4, आठचा किती घेणार 1. नंतर आपली दुसरी स्टेप काय आहे आपली, तर क्रॉस गुणाकार करायचा आणि त्याची करायची बेरीज. करा मग 7 चौक 28, 5 2 10, 28 आणि 10 38, 38 आणि आठचा होता आपल्याजवळ 1, फक्त आजचा विसरायचा नाही, 38 आणि 1 39, 39 9, आजचे आले परत 3. ठीक आहे, हातचा बाजून लिहायचा म्हणजे विसरत नाही. आता त्याच्या समोर जाऊन पहा काय करतोय मी, आता तिन्ही संख्येचा क्रॉस गुणाकार करायचा. कसा, समजा या 7चा गुणाकार करायचा 6 सोबत, या 3चा गुणाकार करायचा 2 सोबत आणि 5चा गुणाकार करायचा 4 सोबत. ही आपली असणार आहे तिसरी स्टेप. कितवी स्टेप? तिसरी. तिन्ही संख्येचा गुणाकार कसा पाहता, 7 सकम 42, 3 दुनी 6, 42 आणि 6 48 आणि 5 चूक 20, 48 आणि 20 58, 68, 68 आणि हातचे होते आपल्याजवळ 3, 68 आणि 3 किती होते 71, 71 किती घेणार आपण 1, हातचे किती ठेवणार 7. ठीक आहे, आता पहा लक्ष द्या इकडं. आता जसा इथं क्रॉस गुणाकार केला होता तसा यांचा क्रॉस गुणाकार करायचा बाकी. 5 सक 30, 4 त्रिक 12, 30 आणि 12 किती होतात तर 30 आणि 12 होतील 42, 42 आणि 7 किती होणार आहे 49, 49 घेणार आपण 9, हातचे ठेवणार परत 4. ठीक आहे, आता फक्त या दोन संख्येचा शेवटचा गुणाकार करायचा बाकी आहे, यांचा गुणाकार करून घ्या. 3 सक 18, 18 आणि 4 किती होत आहेत तर 18 आणि 4 होणार आहेत 22, 22 91 94 हा त्याचा गुणाकार येणार 2,29,194. लक्षात आलं? बर, एका उदाहरणात कळलं नसेल आपण परत याच्याकडे जाऊ. ठीक आहे, खूप महत्वाची स्टेप आहे, खूप महत्वाचं पद्धती गुणाकार शिकण्याची, कारण इथं खूप मोठा वेळ तुमचा वाचणार आहे. ठीक आहे, ही कोणती ट्रिक वगैरे नाही, ही मेथडच आहे गुणाकार सोडवण्याची. ठीक आहे, फक्त थोडी वेगळी आहे, उत्तर लवकर येतं. आता पहा लक्ष द्या इकडं, या संख्या आहे परत घेतो एकदा, म्हणजे तुमच्या जो लक्षात येईल. थोडं सुटसुटीत लिहू आपण याला. 6, 4 आणि 2 वरती होते, खाली गुणाकारामध्ये होते बघा 3, 5 आणि 7, म्हणजे 642 गुणिला 357 या संख्या त्या होत्या. पहिल्या स्टेपनुसार काय करणार, पहिले या एकस्थानच्या संख्येचा गुणाकार करणार, 7 दुनी 14, 14शी 4 घेणार, हातचा 1 घेणार. ठीक आहे, त्यानंतर समोर जाऊन काय करणार, क्रॉस गुणाकार करून त्याची करणार बेरीज. जसं की 7 चौक 28, 5 दुनी 10, 28 आणि 10 38, 38 आणि हातचा 1 होता 39, 39 9 घेणार, हातचे परत घेणार 3. दोन स्टेप आपण सोडवले. तिसरी स्टेप काय पहा, तिसऱ्या स्टेप मध्ये तीनही खालच्या संख्येचा गुणाकार वरच्या 3 संख्येत झाला पाहिजे. तो होण्यासाठी काय करायचंय तर क्रॉस गुणाकार करायचा आहे. जसं की 7चा गुणाकार होणार 6 सोबत, 3चा गुणाकार होणार 2 सोबत आणि या 4चा गुणाकार होणार 5 सोबत. 7 सकम 42, 3 दुनी 6, 42 आणि 6 झाले 48 आणि 5 चूक 20, 48 आणि 20 होत आहेत 68, 68 मध्ये 3 मिळवले 69, 70 आणि 1 71, 71शी घेणार 1, परत हातचे ठेवणार 7.
3 स्टेप झाल्या, चौथी स्टेप बघून घ्या. चौथ्या स्टेपमध्ये जसा इथं क्रॉस गुणाकार केला होता तसा इथं गुणाकार करायचा आहे आपल्याला. जसं की 5चा गुणाकार 6 सोबत आणि 4चा गुणाकार 3 सोबत. 5 सक 30, 3 चौक 12, 30 आणि 12 झाले 42 आणि हातचे होते 7, 49. 49 घेणार 9, हातचे येणार 4. ठीक आहे, परत बघा आता फक्त या दोन संख्येचा गुणाकार आपसात करायचा बाकी आहे. साइन त्रिक 18, 18 आणि हातचे 4 होते आपल्याजवळ किती 22. अशा प्रकारे मी ते उत्तर आणलंय 2,29,194. एकदम सोपी पद्धत आहे, फक्त तुम्हाला स्टेप टू स्टेप समजून घ्यावं लागेल. दोन अंकी संख्येचा गुणाकार होता त्यावेळेस आपण 3 स्टेप मध्ये उदाहरण सोडवलं. वरती 3 अंक होते, खाली 2 अंक होते, त्यावेळेस आपण काय केलं तर त्यावेळेस आपण 4 स्टेप मध्ये उदाहरण सोडवलं आणि वरती सुद्धा 3 अंक, खाली सुद्धा 3 अंक, त्याच्यामध्ये आपण 5 स्टेप वापरलेले. पहिला एकक स्थानच्या संख्येचा गुणाकार, नंतर इथला क्रॉस गुणाकार, नंतर तीनही संख्येचा क्रॉस गुणाकार झाला 3 स्टेप. चौथ्या स्टेपमध्ये इथं क्रॉस गुणाकार आणि पाचव्या स्टेपमध्ये शेवटचा गुणाकार शतक स्थानच्या संख्येचा शतक स्थानच्या संख्येसोबत. अशा पद्धतीनं हे उदाहरण आपल्याला सोडवता येतात. ठीक आहे, चला आता समोर उदाहरण बघू आपण. समजा मी इथं परत एक उदाहरण घेतो. इथं घेतले 8, इथं घेतले 6, इथं घेतले 2 गुणीला इथं घेतले 4, इथं घेतले 9 आणि इथं घेतले 5. ठीक आहे, या आपल्याला 862 गुणीला 495 या दोन संख्येचा आपल्याला गुणाकार करायचा. कसा करतोय बघा, लक्ष द्या इकडं. पहिले सुरुवातीला ती स्टेप आहे आपली 5 दुनी 10, 10शी 0, हातचा येणार 1. आता आपण क्रॉस गुणाकार करूया आणि क्रॉस गुणाकार करून काय करणार, त्याची बेरीज करणार. जसं की 5 सक 30, 9 दुनी 18, 30 आणि 18 झाले 48, 48 आणि हातचा 1 होता आपल्याजवळ 49, 49शी 9, हातचे येणार 4. ठीक आहे, त्यानंतर पहा लक्ष द्या इकडे. आता तिसऱ्या स्टेपमध्ये सर्व संख्यांचा क्रॉस गुणाकार, जसं की 5चा गुणाकार 8 सोबत होणार, 4चा 2 सोबत आणि 9चा 6 सोबत. 8 पंचे 40, 4 दुनी 8, 40 आणि 8 48 आणि 9 सक 54. 54 आणि 48 ची बेरीज आपल्याला करायची. सोप्या पद्धतीने कशी होते पहा. 54 मधले 50 घ्या, 48 मधले 40 घ्या, झाले 90. आता 90 मध्ये 48 मधले 8 टाका, होतात 98. 98 मध्ये आता 54 मधले 4 टाका, होतात 102. 102 आणि हातचे होते आपल्याजवळ 4, म्हणजे झाले 106. 106शी इथं घेणार आपण 6 आणि हातचे किती घेणार तर 10. आता तिसऱ्या स्टेपमध्ये पहा काय केलं आपण, सर्व संख्यांचा गुणाकार. चौथी स्टेप ही आहे, 9चा गुणाकार 8 सोबत, 4चा गुणाकार 6 सोबत. 9 8 72 आणि 6 चौक 24. आता 72 मध्ये 24 टाका, तर 72 मधले 70 घ्या, 24 मधले 20 घ्या, 70 आणि 20 होतात 90. 90 मध्ये आता 24 मधले 4 टाका, 94 आणि 72 मध्ये 2 टाका 96, 96 आणि आजचे होते आपल्याजवळ 10, 96 आणि 10 होणार आपल्याजवळ किती 106. ठीक आहे, मग हे जे 106 आहेत, 106 पैकी इथं परत किती येणार 6, आजचे परत किती घेणार आपण 10 आणि 8 चौक 32, 32 आणि 10 किती होणार तर 42. अशा पद्धतीनं 4,26,690 हे या गुणाकाराचं काय होणार आहे उत्तर येणार आहे. अशा पद्धतीने एकदम सोप्या रीतीने आपण हे गुणाकार सोडू शकतो. परत एक उदाहरण आपण याच्यामध्ये पाहू. ठीक आहे, समजा इथे घेतले 7, इथे घेतले 3, इथे घेतले 2 गुणिला इथे घेतले 5, इथे घेतले 3, इथे घेतले 4. ठीक आहे, या संख्येचा आपल्याला परत गुणाकार करायचा आहे. बघा लक्ष द्या इकडे, पहिले एकस्थानच्या संख्येचा गुणाकार करून घ्या, 4 दुनी 8, नंतर क्रॉस गुणाकार करा, बेरीज करा, 4 त्रिक 12, 3 दुनी 6, 12 6 18, 18 किती येणार 8, हातचा किती घ्यायचा 1. आता क्रॉस गुणाकार करा, 4 4 7 28, 5 दुनी 10, 28 आणि 10 होत आहेत 38, 38 आणि यांचा गुणाकार करा 3 त्रिक 9, 38 आणि 9, ठीक आहे होणार 47, 47 आणि हातचा 1 होता 48, 48 8, हातचे परत 4, क्रॉस गुणाकार करा इथला. ठीक आहे, 7 त्रिक 21, 5 त्रिक 15, 21 आणि 15. ठीक आहे, तर 21 मध्ये पहिले 10 टाका, 31 होतात, 31 मध्ये आता 5 टाका, 31 मध्ये 5 टाकले झाले 36, 36 आणि हातचे होते आपल्याजवळ 4, 36 आणि 4 40, 40 0, हातचे येणार परत 4. आता या दोघांचा गुणाकार राहिला 5 7 35, 35 आणि 4 किती होणार 39, 3,90,888 हा गुणाकार येणार कोणाचा 732 गुणिला 534 या दोन संख्येचा. कळलं? अशा सोप्या पद्धतीने गुणाकार करू शकतो आपण. ठीक आहे, एकदम सोप्या स्टेप आहे ते गुणाकार करण्याच्या, जागेवर याचं उत्तर येतं, परत परत ऍडिशन बेरीज वगैरे करायची गरज पडत नाही. ठीक आहे, अजून एक उदाहरण याच्यामध्ये शिकू आपण. बघा, समजा मी एक उदाहरण घेतलं, इथे घेतले 5, इथे घेतले 9 आणि इथे घेतले 4, गुणिला इकडे घेतोय 3, इथे घेतोय 7 आणि इथे घेतोय 2. या संख्येचा आपल्याला गुणाकार करायचा. बघा काय करतोय, पहिल्या स्टेपमध्ये एकस्थानच्या संख्येचा गुणाकार करून घ्या, बेचोक 8, नंतर क्रॉस गुणाकार करा, बेरीज करा, 9 दुनी 18, 7 चौक 28, 28 आणि 18 करा, 28 मध्ये 10 टाकले 38, 38 मध्ये 8 टाकले 46, 46 आणि हातचा होता का 5 नव्हता, मग 46 6 घ्या, हातचे किती घेणार 4 घेणार. आता क्रॉस गुणाकार तिन्ही संख्येचा. ठीक आहे, बे पंच 10, 4 त्रिक 12, 10 आणि 12 किती झाले 22 आणि 7 नम नम सदी 63, मग 22 आणि 63, तर 63 मधले 7 घ्या, 22 मधले 20 घ्या, 60 आणि 20 80, 80 मध्ये आता टाका 22 मधले 2 82 आणि 63 मधले 3 85, 85 आणि आता आपल्याजवळ हातचे होते 4, 85 आणि 4 झाले 89, 89 येणार 9, हातचा घेणार 8. आता काय करायचंय, आता तुमची चौथी स्टेप आहे, 7 5 35, 9 त्रिक 27, 35 आणि 27 करा. 35 मध्ये पहिले 20 टाका, 35 आणि 20 किती होतील तर 35 आणि 20 होतात 55, 55 मध्ये आता 7 टाका, ठीक आहे, तर 55 आणि 7 होणार 62, 62 आणि हातचे 8 70, 70शी 0, हातचे परत 7. आता 5 त्रिक 15, 15 आणि 7 किती तर 22 होते. 2,20,968 हा गुणाकार येणार आहे कोणाचा, 594 गुणिला 372 या दोन संख्येचा. ठीक आहे, अशा पद्धतीने तीन अंकी संख्येचा गुणाकार करणं सुद्धा काही कठीण नाहीये, फक्त स्टेप समजून घ्या. एकूण 5 स्टेप तुम्हाला याच्यामध्ये वापरायचे आहे. ठीक आहे, हा गुणाकार आला म्हणजे तुम्हाला कॅल्क्युलेशन मध्ये खूप मोठा फायदा त्याचा होणार आहे. हा गुणाकार जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही गणित सोडवताना खूप कमी वेळामध्ये गणित सोडू शकणार आहे आणि याच्या प्रॅक्टिसमुळे तुम्हाला काय होणार आहे तर तुम्हाला कॅल्क्युलेशन करण्याची सवय लागणार आहे किंवा तुमचा कॅल्क्युलेशनचा स्पीड खूप जास्त वाढणार आहे. ठीक आहे, त्याच्यामुळं हा व्हिडिओ जे काही स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी असतील है ना, पोलीस भरती असेल, सरळ सेवेमध्ये सगळे पद असतील किंवा MPSC चे पद असेल, जिथं जिथं तुम्हाला गणिताचं काम पडते त्या सर्व लोकांनी बेसिकमध्ये हा गुणाकार शिकला पाहिजे, त्याचा फायदा तुम्हाला 100% होणार. आता पहा लक्ष द्या इकडे, अजून एक उदाहरण आपण याच्यामध्ये पाहू. समजा मी इथे घेतले 9, इथे घेतले 4, इथे घेतले 3 गुणिला इथे घेतोय 2, ठीक आहे, इथे घेतोय 5, इथे घेतोय 6, म्हणजे 943 गुणिला 256 या दोन संख्येचा आपल्याला तीन अंकी संख्येचा आपल्याला गुणाकार करायचा आहे. काय होतंय बघा, पहिले तर यांचा गुणाकार करणार आपण साइन त्रिक 18, 18शी किती घेणार 8, हातचा किती घेणार 1, ठीक आहे, मग नंतर 6 चौक 24, 5 त्रिक 15, 15 आणि 24, तर 24 मध्ये 10 टाकली 34 झाले, 34 मध्ये 5 टाका 39, हातचा 1 होता आपल्याजवळ 40, 40 0 घ्या, हातचा घ्या 4, ठीक आहे. नंतर क्रॉस गुणाकार करा तिन्ही संख्येचा, जसं की साइन म 54, बेत्रिक 6, 54 आणि 6 60 आणि 5 चौक 20, 20 60 आणि 20 किती होतात 80, 80 आणि हातचे 4 होते आपल्याजवळ 84, 84 4 घ्या, हातचे घ्या 8, ठीक आहे. नंतर तिसऱ्या स्टेपमध्ये चौथ्या स्टेपमध्ये यांचा गुणाकार करा, 5 नंबर 45, बेचूक 8, 45 आणि 8, ठीक आहे. तर 45 आणि 8 होणार 53, 53 शी घेणार सॉरी नमाबाची 45, बेचूक 8, 45 आणि 8 होणार 53, 53 आणि 8 पण 8 होते आपल्याजवळ, तर 53 आणि 8 होणार 61, 61 घेणार 1, हातचा घेणार 6. आता या दोघांचा गुणाकार करा, बेनम 18, 18 आणि हे 6 होतील 24, ठीक आहे. 2,41,408 हा गुणाकार येणार आहे 943 गुणिला 256 या दोन संख्येचा, ठीक आहे. अशा पद्धतीने आपण गुणाकार सोडवू शकतो. आता पहा लक्ष द्या इकडं, अजून एक उदाहरण घेऊ आपण याच्यामध्ये. तीन अंकी संख्येचं इथं 7 घेतले, इथं 9 घेतले, इथं घेतले 4 गुणिला इथं परत घेतोय 5, इथं घेतोय 6 आणि इथं घेतोय 3.
या दोन संख्या, तीन अंकी संख्या, गुणाकार करा. पहिले एकक स्थानच्या संख्येचा गुणाकार करणार, 4 त्रिक 12, 12शी 2 घेणार, आजचा घेणार एक. नंतर काय करणार, क्रॉस गुणाकार करणार. 9 त्रिक 27, 6 चौक 24, 24 आणि 27 करा. 24 आणि 24 48 होतात, त्यात 3 टाका, 27 म्हणले वरचे 3, 48 आणि 3 झाले 51, 51 हातचा 1 52, 52शी 2, हातचे आले 5. नंतर काय करणार, नंतर एकक स्थानच्या संख्येचा गुणाकार शतक स्थानच्या संख्येसोबत, शतक स्थानच्या संख्येचा गुणाकार एकक स्थानच्या संख्येसोबत आणि दशक स्थानच्या संख्येचा गुणाकार दशक स्थानच्या संख्येसोबत. ठीक आहे, मग करा आता 7 त्रिक 21, 5 चौक 20, 20 आणि 21 41 आणि 6 मग 54. ठीक आहे, 54 आणि 41 करा तर 50 आणि 40 झाले तुमचे 90, 90 मध्ये 54 मधले 4 टाका झाले 94, 94 आणि 41 मधला 1 टाकला 95, हातचे होते आपल्याजवळ 5, 95 आणि 5 100, 100शी 0, हातचे आले 10. आता चौथ्या स्टेप मध्ये गुणाकार करणार इथं 6 आणि 7चा, 6 7 42, 5 9 45, तर 42 आणि 42 84, 45 मधले 3 वरती टाका, 84 आणि 3 किती आले 87, 87 आणि 10 किती होतात 97, 97शी 7, हातचे आले 9. आता या दोघांचा गुणाकार करा, 7 5 35, 35 आणि 9 44, 44 लिहून टाका, 4,47,022 हा गुणाकार येणार आहे किती संख्येचा, 794 गुणिला 563 या संख्येचा. ठीक आहे, अशा पद्धतीने गुणाकार हा प्रकार मी इथं तुमचा संपवतोय आणि थांबतोय. ठीक आहे, तुम्ही फक्त एकच काम करायचंय, ज्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला असेल त्या लोकांनी हा जो गुणाकार आहे हा समजून घेतला असेल तर अशाच पद्धतीचे वैयक्तिक स्वतः काही उदाहरणं तयार करायचे आणि प्रॅक्टिस म्हणून त्याला सोडवायचा प्रयत्न करायचा. पहिले 2 अंकी संख्येचे उदाहरणं तयार करायचे, कमीत कमी 15 ते 20 ते सोडवायचे. नंतर वरती 3 अंक खाली 2 अंक असतील तर कसा गुणाकार करता येईल याचे काही उदाहरणं 15-20 उदाहरणं तयार करून ते सोडवायचे. आणि नंतर काय करायचं, अशा पद्धतीनं 3 अंक वरती असेल आणि खाली 3 अंक असेल अशा संख्या तयार करून असे काही 15-20 उदाहरणं करून त्याची प्रॅक्टिस करायची. असे 50-60 उदाहरणं जर तुम्ही सोडवले तर हे जो गुणाकार आहे हा तुमच्या कायमस्वरूपी लक्षात राहील आणि तुमचा जोपर्यंत रिझल्ट येणार नाही किंवा जोपर्यंत तुम्हाला याच्या यश मिळणार नाही स्पर्धा परीक्षेमध्ये तोपर्यंत तुमचा हा व्हिडिओ 100% कामी पडणार आहे गणितामध्ये, किंवा हे जो गुणाकार करण्याची पद्धत आहे ते कामी पडणार आहे. ठीक आहे, चालेल, थांबतो इथं. धन्यवाद, जय हिंद.